म्हणजे जवळपास 50 दिवस शूटिंग झाले, त्यातले 20 दिवस नाईट्स असतील आरामात. त्यातले सगळे नाईटमध्ये दिलीप दादा आहेत. त्यांनी ते काय स्विमिंग केलंय नदीमध्ये, त्यांनी ते माझ्या मागे धावले आहेत, त्यांनी ॲक्शन सिक्वेन्सेस केलेले आहेत. त्यामुळे मला तिथे बसताना असं वाटलं की या वयात जर मला हे करता आलं तर मी आयुष्यात सक्सेसफुल आहे, नाही तर मग I don't know. He energy त्या वयात असेल माझ्यामध्ये तर I have achieved it. त्यावेळेला मला असं वाटलं की yes, I have done it.
Tatya Vinchu.
Tatya Vinchu, yes. So Tatya Vinchu, Tatya Vinchu the most iconic. मी तात्या विंचूशी रिलेटेड एक छोटा किस्सा सांगतो, why Tatya Vinchu is the most iconic Marathi character. Me boarding स्कूलमध्ये वाढलो आहे. बोर्डिंग स्कूलमध्ये असल्यामुळे बऱ्याच भारताच्या इकड तिकडच्या स्टेट्समधनं मुलं यायची. तर एक मिझोराममधनं मुलगा आलेला, तर त्यांनी हिंदी सिनेमा कधी आयुष्यात बघितलेला नाही, मराठी सिनेमा संबंधच नाही, मिझोरामचा आहे तो. तर त्याला कोणतरी सांगत होता माझे वडील कोण आहे, तर त्याला ते काय कळलं नाही. तर त्याला नंतर लक्षात आलं, oh your father is in Tatya Vinchu. I am like what, you know that character? त्याला तात्या विंचू माहिती आहे, त्याला हम आपके कौन वगैरे माहिती नाही आहे, त्याला तात्या विंचू माहिती आहे. पण तात्या विंचू कुठपर्यंत पोहोचलेले आहेत ते त्याची ते असेल.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.